श्रेयान्वी सतीश उपाध्ये ब्लॅक बेल्ट रेफरी परीक्षेत पाचवा क्रमांक आणि सर्वेश सचिन शेलार ब्लॅक बेल्ट परीक्षेत 10वा क्रमांक मिळवीत घवघवीत यश मिळवत कोपरगाव शहरासह तालुक्याचे तसेच आर्यवीर कराटे क्लास प्रशिक्षक सुदर्शन पांढरे यांच्यासह आपल्या कुटुंबाचे नाव उंचावले आहे. कोपरगाव शहरातील आर्यवीर कराटे हॉलमध्ये शुक्रवार दिनांक 10 मे ते रविवार दिनांक 12 मे या कालावधीत प्रसिद्ध कराटे प्रशिक्षक सुदर्शन पांढरे सर यांच्या नेतृत्वाखाली 3 दिवसीय ब्लॅक बेल्ट कॅम्प व कराटे परीक्षा मोठ्या उत्साहात अहिल्यानगर, नाशिक व छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील सहभागी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या झालेल्या परीक्षेत स्पर्धेत श्रेयान्वी सतीश उपाध्ये हिने ब्लॅक बेल्ट रेफरी परीक्षेत पाचवा क्रमांक आणि सर्वेश सचिन शेलार याने ब्लॅक बेल्ट परीक्षेत 10वा क्रमांक मिळवीत घवघवीत यश मिळवले. या दोन्ही विद्यार्थ्यांना ट्रॉफी, सन्मानचिन्ह देत त्यांचा सन्मान करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहे.
Hello everyone, my name is Sandra Satish Upadhyay. I study in the second WP at Samta International School. I become just now black belt. I love karate. I am very happy for joining my karate, and because of Varsha ma'am, my stretching is be a perfect, and thank you for Pandey sir. They make here karate class. Thank you.
माझं नाव सर्वेश सचिन शेलार आहे. मी 6 वर्षाचा आहे. मी रेनबो इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकतो. मार्च 2022ला मी पांढरे सरांकडे क्लास जॉईन केला. 10, 11, 12 मे 2024ला आमचे ब्लॅक बेल्ट परीक्षा आणि कॅम्प झाला. त्याच्यामध्ये मी ब्लॅक बेल्ट झालो आणि 10वा क्रमांक मिळवला. आमचे श्री कराटेचे श्री सुदर्शन पांढरे सर आणि स्नेहल मॅम, वर्षा मॅम आणि शीतल मॅम यांनी आम्हाला सगळ्यांना खूप छान शिकवले.